रुक्ममोती माध्यमिक विद्यालय मटाणे विविध कार्यक्रमांचे व बक्षीस वितरण कार्यक्रम दिनांक 21 जानेवारी 2026 रोजी रुक्ममोती माध्यमिक विद्यालय मटाणे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक या शाळेत विद्यार्थ्यांच्या विविध गुणदर्शनांचा व पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सदर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष समाधान केदारे यांनी भूषवले. तसेच सदर कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून मटाणे ग्रामपंचायतचे उपसरपंच संदीप ठुबे, सरपंच मोहन पवार, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व्ही. के. आहेर, संस्थेचे संचालक ए. के. सावंत, संस्थेचे सभासद भाऊसाहेब आहेर, शाळा व्यवस्थापन समितीचे शिक्षणतज्ज्ञ प्रशांत केदारे, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य कारभारी आहेर, शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्या प्रियंका जितेंद्र आहेर, ग्रामपंचायत सदस्य गंगाधर केदारे, शाळेचे मुख्याध्यापक एस. के. सावंत, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक एस. के. सावंत यांनी केले. त्यानंतर सर्व मान्यवरांचा शाळेच्या वतीने येथे सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रम प्रसंगी विद्यार्थ्यांनी आपले विविध गुणदर्शन केले. त्यामध्ये बहुतांशी विद्यार्थिनींनी नृत्य सादर केले. सदर कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांनी भरभरून दाद दिली आणि विद्यार्थ्यांचे कौतुक केले. त्याचबरोबर 2 दिवस चाललेल्या क्रीडा स्पर्धांमध्ये जे विद्यार्थी पारितोषिक पात्र ठरले त्या सर्व विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने प्रथम व द्वितीय क्रमांकाने जे विद्यार्थी पारितोषिकास पात्र ठरले अशा सर्व विद्यार्थ्यांना पारितोषिक देण्यासाठी मटाणे गावाचे उपसरपंच संदीप ठुबे यांनी कार्यक्रमाला अर्थमर्ग्युस नावाने सौजन्य केले. सर्व विद्यार्थ्यांना ट्रॉफी, प्रमाणपत्र आणि पेन अशा स्वरूपाची बक्षिसे देण्यात आली. याबद्दल शाळेच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त केले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेच्या उपशिक्षिका एम. एम. चाबुकस्वार व शाळेचे विद्यार्थी भावेश तुकाराम परदेशी आणि प्रतीक किरण आहेर यांनी केले. सर्व मान्यवरांचे आभार उपशिक्षक ई. एम. सावळा यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शाळेचे मुख्याध्यापक एस. के. सावंत तसेच क्रीडा शिक्षक एम. एन. आहेर, उपशिक्षक E. M. Savla, Shrimati M. M. Chabukswar, P. B. Pawar, S. J. More आणि एच. ए. आहेर यांनी परिश्रम घेतले. वृत्तसंकलन समाधान केदारे, कार्यकारी संपादक, देवळा.